ती त्याच्याशिवाय राहू शकत नव्हती आणि तोही तिच्याशिवाय राहू शकत नाही. त्याला ती आणि तिला तो. खूप हृदयद्रावक अशी घटना आहे. सुरुवातीला ओळख होती, ओळखीचं रूपांतर बोलण्यात होते. बोलता बोलता कधी प्रेम होऊन जाते कळत नाही, तिलाही कळत नाही, त्यालाही कळत नाही. आणि मेसेज, कॉल ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात आणि नंतर प्रेम असं निर्माण होऊन जातं की तो तिच्याशिवाय राहू शकत नाही आणि ती त्याच्याशिवाय राहू शकत नाही. परंतु काय होतं, प्रेमाचा अंत काय होतं? प्रेमाचा अंत हा शेवट बघितला जसं संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवला, संपूर्ण महाराष्ट्राने या प्रेमाच्या अंताचा शेवट बघितला, प्रेमाचा अंत बघितला. ही नांदेड जिल्ह्यातील घटना. एक जोडपं सक्षम आणि पायल एकमेकांवर प्रेम करतात, एकमेकांशिवाय जगू शकत नाही, एकमेकांचा जीव त्यांच्यामध्ये अडकलेला आहे. परंतु घरच्यांचा विरोध असतो, मुलींच्या वडिलांचा विरोध असतो की तो आपल्या जातीचा नाही, तो वेगळ्या जातीचा आहे, तुझं चांगल्या ठिकाणी लग्न करून देतो, अशा त्या मुलीला सांगत असतात. परंतु त्या मुलीचा जीव त्याच्यामध्ये अडकलेला, तो काहीही केल्या तो जीव निघत नाही. परंतु हे सगळं मुलीला या सगळ्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते हारतात. शेवटी निर्णय घेतात की या प्रेमाचा काटा प्रेमानेच काढला पाहिजे. आणि म्हणून मुलीचे आई वडील आणि ती मारेकरी ही त्या सक्षमला घरून बोलवून घेऊन जातात.
आणि तब्बल 2 गोळ्या झाडतात आणि 2 गोळ्या झाडल्यानंतरही त्या सक्षमचा जीव गेलेला नाही म्हणून त्याची दगडाने ठेचून हत्या करतात. त्याचा गुन्हा काय होता? तिचा गुन्हा काय होता? त्यानं प्रेमच केलं होतं ना? तिचा गुन्हा काय होता? तिने प्रेम केलं होतं ना? परंतु खूप हृदयदावक अशी घटना आहे आणि म्हणून आज असा प्रसंग निर्माण झाला की खरंच या प्रेमासाठी मुली काहीही करू शकतात. खऱ्या अर्थाने त्या मुलीचा जीव त्याच्यामध्ये होता. मेल्यानंतरही ती मुलगी त्याची झाली. त्याच्या नावाचं कपाळावर कुंकू लावलं, त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं. अगदी अंगावर शहारे आणणारी अशी ही घटना आहे. शेवटी पायल त्याची होऊन गेली. त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं कपाळावर, तो मेल्यानंतरही त्याच्या नावाचा टीका लावला. खरंच प्रेम प्रेमच असतं. अंगावर शहारे आणणारी ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये या घटनेची चर्चा होते. पण ती आज मुलगी, ज्या मुलीचं सर्वस्व तिच्या आईवडिलांनी, तिच्या नातेवाईकांनी संपवलं, परंतु त्या मुलीचं प्रेम त्यांना संपवता आलं नाही. प्रेम संपत नाही. प्रेम हे चिरंतर काळासाठी अमर झालेलं असतं आणि म्हणून प्रेमाशिवाय या जगात खरंच काहीही पर्याय नाही. आज ती मुलगी आपल्या सख्या आईवडिलांना शिक्षा देण्याची भाषा करते की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. असं का होत आहे? एका मुलीला त्याच्या इच्छेविरुद्ध आपण जेव्हा वागायला सांगतो ना, तेव्हा तिचं मन कुठेतरी दुखतं की मी एक व्यक्ती आहे, हाडामासाची व्यक्ती आहे, मलाही मन आहे, मलाही भावना आहे, या भावनेनुसार मला जगू द्या, मला मोकळं सोडा. परंतु आईवडील कधी कधी थोडा हरवून जातं त्या घटना. काय बिघडलं असतं? अशा अनेक घटना महाराष्ट्रात आहेत. दलित समाजाची मुलगी उच्चवर्णीयाच्या घरी आहे, उच्चवर्णीयाची मुलगी दलित समाजाच्या घरी आहे. अशा अनेक घटना आहेत. ह्या गोष्टी घडल्याने प्रेम संपत नाही आणि म्हणून प्रेम संपवायसाठी निघालेले तिचे आईवडील आणि जेव्हा मारेकरी, सक्षमचे मारेकरी यांना कोर्ट काय शिक्षा देते यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नमस्कार, मी दीपक इंगळे, पाहत आहात रिअल न्यूज नेटवर्क. सक्षम आणि पायलचा एका परिपूर्ण सत्याचा, प्रेमाचा सत्याचा या महाराष्ट्रामध्ये अंत झालेला आहे आणि अंतही तो दुर्दैवी झालेला आहे. या दुर्दैवी झालेल्या प्रेमाचा जो अंत आहे, शेवट आहे, तो हृदयद्रावक अंत आहे. प्रेमात पडलेल्या सक्षमचा गोळी मारून जीव गेला नाही, तर त्याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. त्या प्रेमाची हत्या झाली नाही, तर सक्षमची हत्या झाली. एका हाडामासाच्या व्यक्तीची हत्या झाली. परंतु त्या मुलीने, पायलने निर्णय घेतला आणि ती त्याची शेवटची होऊन गेली. पाहूया या सत्याचा, परिपूर्ण प्रेमाचा अंत झाला की पायल आता आपल्याच आईवडिलांच्या शिक्षेची मालकी. नमस्कार. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.